हे भारी रे. कशी वाटतं ही जोडी, तुम्ही तुमच्या अनुभवानुसार सांगा.
एक नंबर जोडी, एक नंबर जोडी आहे.
बघा हे शंकर दादा डोंगरे आहेत, जे आपल्या संगमेश्वर तालुक्यामधले सर्वात जुने, ज्यांचा बैलगाडीपासून ते छकड्यापर्यंतचा प्रवास जो यांचा शर्यतीचा आहे. तुम्हाला काय वाटतं या जोडीचं भविष्य कसं असणार आहे?
भविष्य एक नंबर होणार या जोडीचं. आणि अजून अजून हे आत्ता दूध पाडा आहे आणि उद्या हे झालं तर स- हमखास अं, राज्यात बसणार आहे.
काय वाटतं अजून काय काय करू शकतात? हा Okay okay. बघा म्हणजे मोठ्या मालकांकडून सुद्धा एकदम भारी वाटतंय. बारके आता कशी आहेत वासरं? भारी आहेत की नाही? जबरदस्त. ही सगळी फॅन फॉलो फॅन फॉलोईंग आहेत बघा. आता यांची ही नवीन नाव होणार आपल्या संगमेश्वर तालुक्यात. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण बैलगाडी स्पर्धा बघायला आलेलो आहे आणि या बैलगाडी स्पर्धेमध्ये ज्या बक्षिसांपेक्षा जे ठरलेलं बक्षीस आहे त्याच्यापेक्षा जास्त लोकांना आवडलेली लोकप्रिय जोडी ती ही छोटी जोडी आहे. बघा हे छोटे छोटे बैल आहेत. तर आपण त्या मालकांशी बोलूया की काय काय कसं कसं त्यांनी याचं नियोजन केलं होतं ते बोलणार आहोत. दादा कुठून आहे तुम्ही, नाव काय तुमचं?
नमस्ते, माझं नाव दीपक गोरे, दीपक सुभाष गोरे.
ओके. ह्या बैलांची नावं काय काय सांगा नाही वासरांची.
सोने इथं वजीर,
हा हे वजीर, दोन्ही गावठीच आहेत, प्युअर गावठी आहेत.
दोन्ही गावठी, प्युअर गावठी.
ओके ओके. दिसायला भारी आहेत आणि चांगली पळाली तुमची वासरं. साधारण काय वय असेल यांचं या वासरांचं?
एक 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 वर्ष आहे, एक वर्ष, एक एक वर्ष.
एक एक वर्षांची आहेत दोन्ही? एका गाईची आहेत की वेगवेगळे?
हे वेगळं वेगळं.
ओके ओके, वेगवेगळ्या गायींची आहेत आणि तरी पण ती एकसारखी दिसतात, सेम दिसतात. तुमच्या घरचीच वासरं आहे ती?
नाही, दुसऱ्याकडून घेतले.
दुसऱ्याकडून घेतलायत. Okay okay.
तो घेतले तेव्हा एक आठ महिन्याचा आणि हा नऊ महिन्याचा असं होतं.
हा आठ महिन्याचा आणि नऊ महिन्याचा असे होते. Okay okay okay. कधीपासून पळवताय असं या यांना शर्यतींना?
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान म्हणजे छकड्यांचं पहिलंच मैदान.
गाड्यांचं बोललं तर पहिलंच मैदान आहे आपल्याकडे. एक पहिलंच मैदान.
Okay okay okay.
चिखलाचं झालं फक्त, चिखलाचं पण पहिलंच मैदान.
हा चिखलीला तुमच्या तिकडे कळमस्त्यातही केलं होतं, वाडावेसराला पळाली होती. Okay okay. मित्रांनो तीच जोडी आहे बघा, ही जी सर्वात फेमस जोडी, जी लहान वासरांची जोडी व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाली होती, तर ती जोडी बघा पहिल्यांदाच त्यांचं मैदान आहे या छकड्यामध्ये आणि त्यांनी चांगलं पळून लोकां सर्वात लोकप्रिय जोडी म्हणून आज तिला ओळखण्यात येत आहे.
काय तसं आता तुम्ही यांना काय तयारीसाठी घातलं होतं की आता एवढी लहान वासरं आहेत, एक एक वर्षाची आहेत, काय तयारी केली होती या छकड्याला आणण्यापूर्वी?
पण माझ्या वडिलांनी खूप मदत मेहनत केलेली आहे.
हा,
मी फक्त मुंबईत राहतो, वडिलांनी खूप मेहनत केली.
आंबवण वगैरे काय काय लावलं यांना बैलांना? अच्छा, अजून काय दुसरा काय खुराक त्यांना?
ते पालं वगैरे बस.
आपला जो रेग्युलर आहे तोच.
गावठी आपलं रेग्युलर आहे ते, काही नाही.
ओके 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 ओके. बघा म्हणजे रेग्युलर पाल्यावरती सुद्धा लोक बाहेर काय काय दुसरं अजून खायला घालतात, पण रेग्युलर पाल्यावरती या बैलांची तयारी बघा सुंदर आहे आणि स्पीड पण एकदम भारी आहे, जबरदस्त स्पीड आहे.
काय तर यांची यांचीच मेहनत आहे.
हा, हे मोठे मालक आहेत या जोडीचे. काका नाव कसं तुमचं?
सुभाष गोविंद गोरे.
Subhash Govind Gore. Okay okay okay. काय मेहनत घेता यांच्या मागे या वासरामध्ये?
सकाळी उठायचं, पालं काढायचं, सहा वाजता उठून पालं काढायचं, ते काढून आलं त्याचा शेण बाजूला करायचं, काढायचं, ते घालायचं, नंतर त्यांचं साफसफाई करायची, त्या अंगावर त्यांच्या पाणी ओतायचं, त्याला हातचा सा शॅम्पू वगैरे घ्यायचा, धुवायचा, दोन दिवसांनी त्यांना शॅम्पू धुवायचे, ही मेहनत.
हा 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 बरोबर. काय वाटतं आता तुमचा हे पाड्यांनी चांगलं कामगिरी केलं नाही, नंबरात असतील नसतील काय माहिती नाही, पण लोकांना जोडी आवडली आहे आणि मला सुद्धा जोडी आवडली आहे. तुम्हाला कसं वाटतं की लोक आपल्या जोडीवर प्रेम करतात हे बघून कसं वाटतं?
करताय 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 प्रेम करतोय माझ्या जोडीवर.
कसं वाटतंय तुम्हाला हे बघून सगळं?
मस्त मस्त एकच वाटतंय.
याआधी तुम्ही बैलगाडी दुसरे बैल वगैरे तुमच्याकडे होते काय?
खूप होते म्हणजे ते म्हणजे माझ्या अंगावर केस नाही एवढे मी बैल वापरले.
बरोबर. होय काय?
हा, तर ह्या जोडी माझी म- ही केला नाही ना हौस, किंवा जोडी हौस नाही केला नाही.
हा बरोबर बरोबर.
खूप जोड्या वापरल्या. माझे बैल एक पंचेचाळीस हजार एक दिवशी एक तीन दिवसात बैल मेला.
होय काय? अच्छा.
आणि मग दोन दिवस दोन वर्ष बैल आम्ही वापरलेलं नाही.
हा
मग मला एका मित्रांनी मला जोडी दाखवली.
हा
माझा मित्र बोला ही जोडी आहे ती घे, तर ही जोडी मी घेतली.
हा बरोबर.
घेतली तर दोन महिनाभर ठेवली आणि चिखलाच्या मैदानात घातली.
Okay okay.
त्या दिवशी यांनी नाव कमवलं.
बरोबर. मी पण होतो त्या मैदानाला, मी होतो मैदानाला, मी सुद्धा बघितलं त्यावेळेला. एकदम भारी पळते तुमची जोडी. ओके.
तीन वर्षांनी माझी जोडी आहे. तीन वर्षांनी जोडी घेतली वाड्यावर. तीन वर्ष माझ्या पहिला निधन झालं ना, तेव्हापासून माझ्या वाड्यात कुठली बैल नव्हती.
होय काय? हा हा
तीन वर्षांनी माझी ब- जोडी घेतली. तीन वर्ष गेली, माझी जोडी नाव कमवले.
बरोबर. म्हणजे तीन वर्ष आधी काय तुमच्या वाड्यात नव्हतं जेव्हा बैल गेल्यापासून?
पहिले होते नव्हते.
हा
जेव्हा माझं बैलाचं निधन झालं ना, तेव्हापासून वाड्यात माझी जोडी नव्हती.
हा
तीन वर्ष.
बरोबर.
तीन वर्ष.
तीन व- दा- तीन वर्षां तुमच्या दावणीला ही वासरं आले आहेत. Okay okay. दादा खूप छान वासरं आहेत आणि आम्हाला सुद्धा आवडली, हे लोकांना सुद्धा आवडलेत. सगळी ती इथं लोक आहेत. आता तुम्ही बघू शकता, ही बघा ही एवढी गर्दी आहे, ही या बैलांबरोबर या वासरांबरोबर फोटो काढण्यासाठी आलेली आहेत.
वासरं दिसू देत, तुम्ही बाहेर राहा, बाहेर राहा दोघं पण.
हे बघा कशी वासरं आहेत बघा, एकदम अशी वासरं आहेत, अगदी कमरेपेक्षा खाली आहेत, पण त्यांचा स्पीड एवढा आहे ना, मोठमोठ्या बैलांना लाजवेल असा त्यांचा स्पीड आहे. दादा तुम्हाला या वासरांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी या छकड्यामध्ये असो किंवा चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये असो, तुमची ही वासरं आम्हाला कायम बघायला आवडतील आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी.
बघा, हे या जोडीचे मालक आहेत, त्यांचे हे मित्र आहेत. दादा, तुम्हाला का वाटलं असं सुचवावं की त्यांना ही जोडी घ्या म्हणून?
जाकी म्हण जाकी.
जॅकी जॅकी.
कारण का हे पाडे माझ्या मित्राचे होते, तो मला देत होता, पण माझ्याकडे तीन ऑलरेडी बैल असल्यामुळे मी ह्या माझ्या मित्राला दिली.
हा हा. Okay okay.
हा, की तू सांभाळ आणि व्यवस्थित कर, मी हाकवन.
तुम्हाला विश्वास होता हे चांगले सांभाळतील म्हणून.
हा, हे पाडे चांगले आहेत आणि सांभाळते म्हणून साठी त्याच्याकडे दिले.
बरोबर, म्हणजे तुम्ही जो विश्वास त्यांच्यावरती ठेवला त्याचा आज सार्थक झालं म्हणायचं. Okay okay. काय नाव तुमचं?
अं, सुधीर पावसकर.
सुधीर पावसकर, वेसराडवाले.
हे सगळं कडवाडवाले.
ओके ओके, चालतं. काय गर्दी आहे बघा वासरांना बघायला.
आगलीवाली जोडी दिसली जी नऊ महिन्याची वासरं पळाली. या नऊ महिन्याच्या वासरांनी जवळजवळ हे मैदान अख्खं गाजवून टाकलं. जवळजवळ बरीचशी बैलं आहेत, टॉपची बैलं होती, त्या बैलांचं नाव जवळजवळ हादरवून टाकणारी जोडी आहे भविष्यात. आणि भविष्यातले बकासूर आणि मथुर सोन्या ह्या बैलांची जागा घेतील अशी ही बैलं आणखी या शेतकऱ्याची पण तेवढीच राखण आहे, तेवढी आपल्याला बैल जोडीना दिसून येते. जवळजवळ प्रेक्षकांनी या जोडीवरती जी बक्षीस लावले त्या रक्कम आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवा.